नमस्कार, मी सुनीता. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं आपल्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वांना शुभ सकाळ, सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचा आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर सकाळ सकाळी सुरुवात झालेली होती, 5 वाजेपासूनचं हे रुटीन आहे. खिडक्या वगैरे उघडून घेते अगोदर, कारण मस्त छान थंडगार अशी हवा येते. मग सकाळ सकाळचं वातावरण तुम्ही बघू शकता, बाहेर अंधार आहे अजून. देवपूजेची सुरुवात झालेली होती. गुरुवारचं रुटीन आहे. गुरुवार म्हटलं म्हणजेच स्वामी भक्तांसाठी आवडीचा दिवस. तर गुरुवारच्या दिवशी मस्त छान स्वामी महाराजांना अभिषेक वगैरे करून घेतला सकाळी. तर स्वामी महाराजांचा आता प्रकट दिवस येतो आहे. 31 मार्चला प्रकट दिवस आहे. तर त्या दिवशी आपण कुठल्या सेवा केल्या पाहिजेत किंवा काय केलं पाहिजे, तर एक दिवशीही सेवा न करता आपण रोजचे अध्याय 3-3 अध्याय जरी स्वामीचरित्र सारामृताचे पठण केले, एकाच दिवशी खाल्ल्यानंतर आपल्याला तरी काही पचतं का सर्वच? तर एकच दिवशी सेवा करण्यापेक्षा आपण रोज स्वामीचरित्र सारामृतामधील 3-3 अध्याय रोजचे वाचत गेलो तरी चालेल. किंवा कोणी कोणी संपूर्ण स्वामीचरित्र सारामृत हे एका दिवसातच पूर्ण वाचून काढतं. तर संपूर्ण वाचायला 1 ते 1.5 तास लागतो एक दिवसाचा. तर कोणी 5 दिवसाचं करतं, कोणी 7 दिवसाचं करतं. तर ज्यांना शक्य नाही एवढा वेळ, ते रोजचे 3-3 अध्याय जरी वाचून करू शकले तरी काही हरकत नाही. किंवा जे ऑफिसला जातात, जॉबला जातात, तर एवढा वेळ नाही लागत. मला तरी 3 अध्याय वाचायला आपल्याला 10 मिनटं देखील लागत नाही. वाचायची जर सवय असली तर एक अध्यायाला 3-4 मिनटं लागतात फक्त वाचायला. छोटे छोटे आहेत. तसंही आपण मोबाईल वगैरे जर बघायला लागलो तर आपला अर्धा तास, 1 तास सहज कुठे निघून जातो तर काहीच कळत नाही. त्यापेक्षा आपण जर 10 मिनटं आपली देवासाठी दिली तर काय हरकत आहे. जरी 10 मिनटं आपण देवांसाठी नाही काढू शकलो तर आपला काय फायदा. तर स्वामीचरित्र सारामृतामधील 3च अध्याय का वाचायचे, तर पहिला म्हणजे आपला भूतकाळ, दुसरा म्हणजे आपला वर्तमान काळ आणि तिसरा आपला भविष्यकाळ. म्हणून आपल्याला हे 3 स्वामीचरित्र सारामृतामधील अध्याय याचं रोज पठण करायचं असतं. किंवा ज्यांना वाचणं शक्य नाही तर कोणी कोणी 11 माळ श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप करतो. तर ज्यांना वाचणं शक्य नाही ते जप करू शकतात. किंवा ज्यांना काहीच शक्य नाही ते नामस्मरण करू शकतात. नामस्मरणामध्ये पण भरपूर ताकद आहे. अगदी आपण घरातली कामं करता करता आपण मंत्र स्तोत्र लावून नित्यपठण करू शकतो, देवाचं नामस्मरण करू शकतो. तर आता मी हे सगळं करत करत देवांचे मंत्र माझे चालूच होते. मी याच्यामध्ये दाखवू नाही शकत कारण व्हिडिओला लगेच कॉपीराईट येतं, मग त्यामुळे मग याच्यात नाही लावू शकत. तर हे सगळी कामं सकाळ सकाळी महालक्ष्मी अष्टकम, श्रीसूक्तम, तारक मंत्र हे सगळे मंत्र माझे पूर्ण होईपर्यंत सगळी देवपूजा वगैरे झाली, तुळशीची पूजा झाली, उंबरठ्यावरचं हळदीचं लेपन झालं आणि आता रांगोळी पाडून झाली. परत आपल्या देवघरातील मंगल कलश तो घासून वगैरे स्वच्छ करून भरून झाला. असे बरीचशी कामं, घरात झाडू मारणं वगैरे सकाळी उठल्यावर आपण जी काही कामं करतो ती करून झाली. सकाळी उठून झाडू मारणं, झाडांना पाणी घालणं, असे बरीचशी कामं आपली गृहिणींची असतात. ती आपण अशीच आपल्याला ज्या देवाची गाणी आवडतात ती लावून किंवा आपल्याला जे आवडतं ते करून आपण आपले कामं पण होऊ शकतात आणि आपला आनंदी आणि फ्रेश राहून असे स्तोत्र मंत्र किंवा देवांची गाणी कुठलीही ऐकता ऐकता जर आपण आपल्या कामांची सुरुवात केली तर उत्साह अजून वाढतो ते काम करण्याचा आणि आपलं मन पण फ्रेश राहतं तितकंच, जितकं आपण नेहमीप्रमाणे असं नाराज होऊन कामं करतो त्यापेक्षा आपण देवाचं नामस्मरण करता करता आपण ही सगळी कामं करू शकतो. तर इथं आता माझी झालेली होती जेवणाची वेळ, स्वयंपाक करायची, कारण नाश्ता वगैरे मला बनवायचा नव्हता. लाडू आणलेले होते गावाहून, तर सगळ्यांनी एक एक लाडू खाल्ला, तर म्हणून मग नाश्त्याचं काही एवढं काम नव्हतं मला आज. तर मग इथे मी आज बनवत आहे आलू दमची भाजी बनवणार आहे. तर त्यासाठी बटाटे मी छोटे छोटे घेतलेले आहेत आणि त्यांची साल काढून घेतली आहे. यासाठी आपल्याला बटाटे छोटेच घ्यावे लागतात. तर साल काढून पाण्यामध्ये टाकून ठेवलेले होते. आता त्यांना फोकने असे होल करून घेणार आहे, कारण आपण जो मसाला वगैरे तयार करतो तो बटाट्यांमध्ये छान मुरायला पाहिजे किंवा त्याची टेस्ट बटाट्यांमध्ये भाजीमध्ये खाताना लागली पाहिजे म्हणून. तर असे फोकने मी यांना होल पाडून घेतलेले होते. बऱ्याचदा आपल्या घरी कधी पाहुणे आले किंवा भाजी नसली बनवायला तर त्यावेळेला आपल्याला प्रश्न पडतो की साधी बटाट्याची भाजी बनवू की नाही. तर आपण त्यावेळेला ही अशी दम आलूची भाजी आपण बनवून खाऊ शकतो, एकदम ढाबा स्टाईल सारखी. आज मी ते भाजी बनवणार आहे. बटाट्यांना छिद्रे पाडून झाले की आपल्याला ते पाण्यात घालायचे नाही आहेत, तसेच ठेवायचे, कारण आपल्याला हे बटाटे फ्राय करून घ्यायचे आहेत आणि बटाट्यांना छिद्रे पाडल्यामुळे ते पाणी त्यांच्या आतमध्ये जातं आणि आपण तेलात त्यांना फ्राय करताना मग ते पाणी खूप उडतं बाहेर, म्हणून आपल्याला तसेच वरती ठेवून किंवा कॉटनच्या कपड्याने ते पुसून घ्यायचे. तरी ते 5 ते 7 मिनटं मी हे बटाटे इथे फ्राय करून घेणार आहे. मस्त असा तांबूस रंग येईपर्यंत हे बटाटे आपल्याला इथे फ्राय करायचे. जवळजवळ 60% बटाटा आपल्याला इथं तेलामध्ये फ्राय करून घ्यायचा आहे आणि उरलेला 40% बटाटा मग आपण ग्रेव्हीमध्ये शिजवून घेणार आहोत. तर बघा, इथं मस्त बटाटे शॅलो फ्राय करून झालेले होते. आता याला बाजूला काढून घेते आणि उरलेलं जे तेल आहे ते एका भांड्यामध्ये काढून घेते. एवढं तेल नाही लागणार. 1-1.5 चमचा तेल आपल्याला कढईमध्ये ठेवायचं आहे आणि त्याच्यामध्ये मग मी आता हे 3 मध्यम आकाराचे कांदे पातळ चिरून घेतलेले होते, ते आता ग्रेव्हीसाठी आपल्याला इथे तेलामध्ये भाजून घ्यायचं आहे. आणि एक मोठा टोमॅटो घातलेला होता बारीक चिरलेला, लसूण घातला आणि अद्रक घातलं आहे. हे सगळं साहित्य आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे आणि मी गॅस बंद केलेला आहे. हे थंड होण्यासाठी मी बाजूला काढून घेते आहे आता. आणि थंड झाल्यानंतर मग मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला याची ग्रेव्ही तयार करून घ्यायची आहे. वाटण थंड झाल्यावर मिक्सरमध्ये बारीक करून झालं होतं. आता त्याच कढईमध्ये तेल घालून दालचिनी, वेलची, तमालपत्र, 2 लवंगा आणि 2 काळी मिरी घातलेले आहेत मी. आता हे व्यवस्थित तडतडायला लागलं की थोडं जिरं घातलं. गॅस बंद केला आहे मी आता इथे. ह्याच्यात 2 चमचे धना पावडर घातलं, लाल तिखट घातलं 2 चमचे, गॅस बंदच आहे. हळद घातली 1 चमचा आणि हे व्यवस्थित परतवून घेतलं. गरम मसाला घातलेला आहे आणि पुन्हा एकदा मिक्स करून घेतलं आणि तयार केलेली ग्रेव्ही याच्यात घातली. आणि मग नंतर मी गॅस चालू करून घेणार आहे, कारण अगोदर गॅस चालू राहिला असता तर मग मसाले करपतात, म्हणून मी गॅस अगोदर बंद करून दिलेला होता. तेलामध्ये लाल तिखट घातल्याने भाजीला छान रंग येतो. फक्त तेल तापल्यावर गॅस बंद करते, कारण मसाले करपत नाही मग त्यामुळे. आता याच्यामध्ये मसाला व्यवस्थित परतवून घेतल्यानंतर थोडंसं पाणी घातलं आणि झाकण ठेवून 2-3 मिनटं याला तेल सुटेपर्यंत मस्त झाकून ठेवलं. बघा किती छान तेल सुटलेलं आहे मसाल्याला. आता याच्यामध्ये मी फ्राय करून घेतलेले बटाटे घालते आणि पाणी घालते. चवीनुसार याच्यामध्ये मीठ घालून घेऊ आणि छान 5 ते 10 मिनटं आपण याला झाकण ठेवून मी ते शिजवून घेणार आहे. 5 ते 10 मिनटानंतर बटाटा पण बऱ्यापैकी शिजलेला होता. बघू आपण शिजला आहे की नाही. बघा, बटाटा छान शिजलेला होता. आता गॅस बंद केला आणि वरून कोथिंबीर घातली मस्त बारीक कट केलेली. आणि याच्यामध्ये आता मी साजूक तूप घालणार आहे आणि झाकण ठेवून मस्त याला आपण 15 ते 20 मिनटं असा दम देऊन घेऊया. 15 ते 20 मिनिटांनंतर बघू शकतात तुम्ही, मस्त भाजी आपली इथे तयार झालेली आहे दम आलूची. तर नक्की ट्राय करून बघा आणि कमेंटमध्ये मला सांगायला विसरू नका की कशी झाली होती. तर गुरुवार होता, मग स्वामींसाठी नैवेद्याला मी बेसनाच्या सकाळी काही केलेलं नव्हतं. तर मग मी रात्री मिक्सरच्या भांड्यामध्ये लसूण आणि हिरवी मिरची, थोडं जिरं घातलेलं होतं, ते बारीक करून घेतलं आणि त्याच्यामध्ये मग थोडीशी हळद घालून ओवा क्रश करून घातल्या, थोडं पाणी घातलं आणि त्याच्यामध्ये मग मी 2-3 चमचे बेसन पीठ घातलं आणि व्यवस्थित मिक्स करून घेतलं. घट्ट वाटत होतं, परत थोडं पाणी घातलं आणि याचं मस्त छान बॅटर तयार करून घेतलं. बॅटर तयार झाल्यानंतर मग त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेते आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घातली वरून. आणि मस्त याच्या कोणी कोणी बेसनाचा पोळा म्हणतं, प्रत्येक भागामध्ये वेगवेगळी पद्धत असते. आमच्या इकडे याला येण्या म्हणतो आम्ही. तर हे बेसनाचं असं नैवेद्य स्वामींसाठी मी ते तयार करून घेतला. आपण घरामध्ये जे काही खातो ते देवाला दाखवणं गरजेचंच आहे, पण गुरुवारी मात्र मी बेसनाचा नैवेद्य करतेच. सकाळी किंवा संध्याकाळी दोघं टायमापैकी एक टाईम माझ्या इथं बेसनाचा पदार्थ थोडा का असेना पण मी देवापुरता तयार करूनच घेते. तर असा हा आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि तुम्ही जर व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओच्या खाली बटन दिलेलं आहे, त्यानंतर बेल आयकॉन प्रेस करा आणि आपले असेच नवनवीन व्हिडिओ बघत राहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.